या आंदोलनामार्फत सरकारला आम्ही विनंती विनंती करायला आलो नाही, सरकारच्या कानाखालती आवाज काढायला आलेलो आहे आणि तो आवाज महाविकास आघाडीचा असेल. याचप्रमाणे मुद्दामून नमूद करतो आज की ज्या प्रताप सरनाईकनी या एसटीची दरवाढ केली, त्या एसटीची दरवाढ तो भलावण करत होते की एसटी दरवाढ कशी अपरिहार्य आहे, इतके वर्षात कशी झाली नाही वगैरे वगैरे. आणि त्याच सरनाईकांनी आज पलटी मारली, आज शब्द फिरवला आणि त्यातलं ही मला केलेली दरवाढ माहितीच नाही, ही माझ्या सरकारी नोकरांनी केलेली आहे, तर त्याचा आम्ही पुनर्विचार करू. अशा रीतीने धादांत खोटं बोलणारे आणि धादांत भ्रष्टाचारी असलेले या भ्रष्टाचारी सरकारचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे. याचप्रमाणे याच भ्रष्टाचारी सरकारने कालपासून एक सगळं आणखी नवीन संविधानाची वाट लावायची ठरवलेली आहे आणि नवीन आता एक सुधारणा येत आहेत आणि संविधान काय तुलना आहे. अजूनही अपात्र आमदारांचा निर्णय झालेला नाही. नंतर
महाराष्ट्र एसटीच्या विरोधात गोरगरिबांच्यासाठी आम्ही आज महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही आज चक्काजाम आंदोलन घेतलेलं आहे. कारण आज गोरगरीब भरडतो आहे आणि सरकार मजा मारतोय. या लाडकी बहीण योजना काढली आणि या तिकिटाच्या मार्फत लोकांचे पैसे वसूल करण्याचं काम हे सरकार करत आहे. तर अशा सरकारला आज आम्ही हा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. याच्याकरता आज आम्ही सर्व पदाधिकारी, महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि आमचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी शिवसैनिक जातीने इथे हजर झालेलो आहेत. कारण आज कित्येक वर्षे पनवेल डेपो हा एक प्रख्यात डेपो असताना सुद्धा या पनवेल डेपोची दुरावस्था पण झालेली आहे. याचं काम या सरकारने केलं नाही. एवढ्या वर्ष आम्ही सांगून सुद्धा काम केलं नाही. आता तरी हे काम व्हायला पाहिजे आणि जे पैशाची भाडेवाढ झालेली आहे ती रद्द झाली पाहिजे, एवढी आमची मागणी आहे.
सर्वसामान्य गोरगरिबांसाठी हक्काचं दैनंदिन वाहतुकीचं साधन समजलं जाणारे एसटीची भरमसाठ दरवाढ या महाविस्कळीत महायुती सरकारने केलेली आहे.
सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लावायचं काम आणि पाप या सरकारने केलेलं आहे. त्याचा जाहीर निषेध करण्याकरिता महाविकास आघाडीतील प्रमुख घटक पक्षांनी आम्ही सगळ्यांनी इथे आज आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. एकीकडे लाडकी बहीण लाडकी भाऊ या पद्धतीने निवडणुकी पुरता लोकांचा वापर करायचा, लोकांना दोन पैसेचं लॉलीपॉप दाखवायचं आणि दुसरीकडे गॅस सिलेंडरचं भाववाढ करायची, डिझेल पेट्रोलचं भाववाढ करायची, ज्या दैनंदिन जीवनावश्यक वस्तू आहेत त्यांची भाववाढ करायची, GST वाढवायचं, टॅक्सेस वाढवायचे आणि सर्वसामान्यांच्या दैनंदिन जीवनाचं त्यांचं महिनाभराच्या बजेटला कात्री लावायची, असं या सरकारचं धोरण आहे. आम्ही सर्वजण या सरकारच्या धोरणाचा तीव्र निषेध करतोय आणि सरकारला विनंती करतोय की त्यांनी वेळीच भानावर यावं आणि सर्वसामान्यांना त्यांच्या आयुष्यावर फरक पडणाऱ्या या ज्या गोष्टी आहेत त्यांच्या दरवाढी ताबडतोब मागे घ्याव्यात, ही सरकारला कळकळीची विनंती आहे.